एका छोट्याशा गावात अमन नावाचा एक गरीब मुलगा आपल्या आईवडिलांसोबत राहत होता. अमन खूप हुशार होता आणि मनापासून शिकू इच्छित होता. पण घरची गरिबी त्याच्या शिक्षणातली सर्वात मोठी अडचण बनली होती. अमनचे वडील राजेश रोज सकाळी लवकर उठून शहराच्या बाजारात जात आणि कबाड विकून मिळणाऱ्या थोड्याशा कमाईवर घर चालवत. अनेक वेळा अशी परिस्थिती निर्माण होत असे की घरात चूल पेटवणे सुद्धा कठीण होत असे. अमनची आई सरिता गरिबीमुळे नेहमीच तणावात राहत असे आणि घरात वारंवार भांडण होत असे. ना नीट अन्न मिळता, ना मुलाचे शिक्षण होत आहे. आपले नशीब कधी बदलेल? एक दिवस असा आला की राजेशला दिवसभरात एकही ग्राहक मिळाला नाही. संध्याकाळपर्यंत तो थकून आणि रिकाम्या हाताने घरी परतला. सरिताने त्याला पाहताच तिचा राग उफाळून आला. ती टोमणा मारत म्हणाली, वाह, आज तर तू माझ्यासाठी सोनं चांदी घेऊन आलास की काय? घरात खायला काहीच नाही, पैसे कुठे आहेत? आज एक रुपयाही कमावला नाही. खरंच आज काहीच झाले नाही. मग दुकानातून उधारीवर सामान घेऊन ये, उद्या पैसे देऊ. राजेशकडे दुसरा पर्याय नव्हता, म्हणून तो गावातील दुकानात गेला आणि दुकानदार गोपालला म्हणाला, भाऊ, थोडे पीठ आणि डाळ उधारीवर दे, उद्या पैसे देतो. आधी जुने उधार फेड, मगच सामान मिळेल. वारंवार उधार चालणार नाही. राजेशने खूप विनवणी केली, पण गोपाल मान्य झाला नाही. मजबुरीने राजेश कसाबसा थोडाफार उपाय करून घरी परतला. पुढच्या सकाळी राजेश पुन्हा कबाड विकायला निघाला.
वाटेत त्याला तोच गोपाल भेटला आणि तो धमकावू लागला, आज माझे पैसे हवेत, नाही the less तर परिणाम बघ. राजेश मान खाली घालून म्हणाला, भाऊ, आज नक्की देईन, आणि बाजाराकडे निघून गेला.
तो तिथे तासन तास बसून राहिला, पण त्या दिवशीही त्याचे नशीब साथ देईना. सूर्य डोक्यावर आला, दुपार झाली, तरीही एकही ग्राहक आला नाही. राजेशच्या डोळ्यात निराशा होती आणि मनात चिंता, आज पैसे कुठून येणार? थकून त्याने आपली छोटीशी पोटळी उघडली. त्यात फक्त काही कोरड्या भाकरी होत्या. तेवढ्यात एक छोटी मुलगी त्याच्याकडे आली. तिच्या डोळ्यात अश्रू होते. ती हळू आवाजात म्हणाली, काका, मला खूप भूक लागली आहे, मला काहीतरी खायला द्या. बाळा, तू कोण आहेस? एकटीच का फिरतेस? तुझे आईवडील कुठे आहेत? मी जत्रेत हरवले, मला माझे घरचे सापडत नाहीयेत. घाबरू नकोस, सगळं ठीक होईल. आधी जीव, मग तुला पोलीस ठाण्यात घेऊन जाईन. पोलीस तुला घरी पोचवतील.
राजेशकडे अन्न फारच कमी होते, तरीसुद्धा त्याने विचार न करता आपले सगळे अन्न त्या मुलीला दिले. मुलीने ते सगळे खाल्ले. राजेश स्वतः उपाशी राहिला, पण त्याच्या चेहऱ्यावर समाधान होते की किमान एका भुकेल्या मुलीचे पोट भरले. राजेश तिचा हात धरून पोलीस ठाण्याकडे निघाला, तेवढ्यात अचानक तिने हात सोडवला. त्याच क्षणी जोराचा वारा वाहू लागला, प्रकाश चमकला आणि ती मुलगी एका सुंदर परीमध्ये बदलली. राजेश आश्चर्याने मागे सरकला. परी हसत म्हणाली, राजेश, तू खूप प्रामाणिक आणि दयाळू आहेस. स्वतः भुकेला राहून सुद्धा तू मला अन्न the less आणि मदत केलीस. तुझ्यासारखे लोकच या जगाची खरी संपत्ती आहेत. असे म्हणत परीने राजेशला एक जादुई पुस्तक दिले आणि सांगितले, हे जपून ठेव. मनापासून एखादी अडचण विचारलीस की हे पुस्तक तुला योग्य मार्ग दाखवेल. असे म्हणून परी आकाशात उडून गे.
राजेशने घाबरत पुस्तक उघडले. पुस्तकातून आवाज आला,
घाबरू नकोस, मी जादुई पुस्तक आहे. मला तुझ्या सगळ्या अडचणी माहीत आहेत. तू मला मदत करू शकशील का? मला दुकानदाराचे उधार फेडायचे आहे.
पुढचे पान उलट आणि आपली समस्या सांग.
राजेशने पान उलटले आणि म्हणाला,
जादुई पुस्तक, मी उधार कसे फेडू?
घरी जा, तुला एक जुना संदूक सापडेल. आणि ते म्हणताच पुस्तक आपोआप बंद झाले.
राजेश धावत घरी गेला आणि संदूक शोधू लागला.
and searched for the chest. कपडे, भांडी, प्रत्येक कोपरा पाहिला, पण संदूक सापडला नाही. तेवढ्यात सरिता चिडून म्हणाली,
संपूर्ण घर का विस्कटलेस? काय शोधतेस?
तुला एखादा जुना संदूक माहिती आहे का?
सरिता विचार करून म्हणाली,
हो, एक जुना संदूक आहे जो तुझ्या आईचा होता. कपाटाच्या वर ठेवलेला आहे.
राजेशने तो संदूक खाली उतरवून उघडला. त्यात पैशांची थैली होती. राजेश आणि सरिता दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू आले. राजेश लगेच गोपालकडे गेला आणि म्हणाला, हे घे तुझे पैसे. मी सांगितले होते ना की परत करीन.
गोपाल लाजला आणि काहीच बोलू शकला नाही.
घरी परतल्यावर राजेशने पुन्हा जादुई पुस्तक काढले आणि विचारले, आता सांग, मी माझ्या कुटुंबाची परिस्थिती कशी बदलू? पुस्तक म्हणाले, उरलेल्या पैशांतून एक दुधाळ गाय घे. प्रामाणिकपणे आणि मेहनतीने काम केलेस तर उत्पन्न वाढेल. राजेशने तसेच केले. त्याने एक गाय घेतली आणि दूध विकू लागला.
हळूहळू कमाई वाढली. मग दुसरी गाय घेतली, मग तिसरी. काही काळातच त्यांच्या घरात रोज चूल पेटू लागली आणि अमनचे शिक्षणही सुरू झाले. सरिताचा राग आता हसण्यात बदलला होता. अमन आनंदाने म्हणाला,
बाबा, एक दिवस मी मोठा माणूस होऊन तुमचे नाव उज्ज्वल करीन.